ओके.
आज 8 ऑगस्ट हा एका अर्थानं महात्मा गांधींच्या नंतर किंवा त्यांनी पुकारलेल्या चले जाओ आंदोलनाच्या नंतर शोषणाची समाप्ती करणाऱ्यांना सुद्धा एक प्रेरणा दिवस वाटावा अशा प्रकारचा हा स्वातंत्र्य दिन म्हणून आपण पाळत आलो. या <clears throat> 8 August या दिनी जे काही आज महाराष्ट्रामध्ये एका अर्थानं जे काही कष्टकरी जनतेचं शोषण होतंय त्या शोषणाचा उद्रेक म्हणून मराठा समाजाचं आंदोलन हे जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली चालू आहे आणि त्यात आरक्षण मराठा समाजाला मिळावं अशा प्रकारची मागणी जरांगे पाटील करतायत. खरं तर <clears throat> माणूस माणसाचं शोषण करतो याच्या विरुद्ध आवाज उठवण्याची सुरुवात ही जगाच्या पाठीवर कार्ल मार्क्सनं पहिल्यांदा केली आणि कष्टकरी माणसाचं शोषण हे भांडवल ज्याच्याजवळ आहे किंवा जो कष्टकऱ्यांचं शोषण करून त्यांना लुटून भांडवल जमा करतो त्या भांडवलदारांच्या विरुद्ध कामगार अशा प्रकारची शोषणाची समाप्ती करण्याच्या दृष्टीनं किंवा शोषणातून मुक्त होण्याचा एक मार्ग म्हणून भांडवलदार विरुद्ध कामगार अशा प्रकारचं एक द्वंद्व हे 19व्या शतकाच्या उत्तरार्धात पूर्वार्धातच म्हणता येईल, 1845 साली. तर अशा प्रकारचं त्यांनी पहिल्यांदा मांडलं आणि त्यानंतरचा आत्तापर्यंतचा काळ जो काही गेला त्याच्यात एवढी स्थित्यंतरं झालीत की एका पद्धतीवर लढा करताना दुसरी पद्धत निर्माण होते आणि या टप्प्यांच्या मधून जात असताना कष्टकरी समाज हा त्या त्या टप्प्यामध्ये असेल त्या साधनानिशी एकत्र होतो आणि शोषण मुक्तीचा लढा पुकारतो. हे अनेक टप्पे आपण पाहिलेले आहेत आणि या टप्प्यांच्या मध्ये जे शोषणमुक्तीसाठी हत्यार वापरलं जातं तेच पुन्हा शोषणासाठी एक हत्यार म्हणून तयार होतं, असं आत्तापर्यंतच्या अनुभवातून जे काही येत राहिलेलं आहे. आणि म्हणून त्याच्यामधून आपला देश जात असताना 150 वर्ष ब्रिटिशांची गुलामी, त्यानंतरच्या काळामध्ये जे काही शोषण होत राहिलं ते भांडवलदारांच्या किंवा याच्यामार्फत आपण सारखी ओरड करत होतोच. कार्ल मार्क्सचा जो काही सिद्धांत आणि जो वर्गलढा, गरीब विरुद्ध श्रीमंत अशा प्रकारची फाळणीचा जो काही पर्याय आहे तो स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा आपल्या देशामध्ये सोडलेला नव्हता. आणि याची प्रचिती म्हणून त्याचाच एक भाग म्हणून भाषावार प्रांतरचना जेव्हा झाली देशामध्ये, त्यावेळेला महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी सुद्धा एक मोठा लढा द्यावा लागला आणि तो लढा म्हणजे संयुक्त महाराष्ट्राची चळवळ. या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये गुजरात आणि महाराष्ट्र किंवा मध्य प्रदेश वगैरे असा बराचसा भाग मुंबई प्रांतामध्ये पूर्वीच्या होता. तर तो भाषावार प्रांतरचनेमध्ये भाषेच्या आधारावर राज्य करायचं म्हणून मुंबई ही महाराष्ट्राला मिळावी हा एक प्रतिष्ठेचा प्रश्न त्या लढाईमध्ये झाला आणि त्यातून संयुक्त महाराष्ट्र समितीची निर्मिती झाली आणि त्या संयुक्त महाराष्ट्र समितीच्या नेतृत्वाखाली मुंबई महाराष्ट्राला मिळावी अशा प्रकारचा मागणी घेऊन जो काही लढा झाला त्या लढ्याचं परिणाम 1957ची जी निवडणूक झाली पहिल्यांदा, त्या निवडणुकीमध्ये काँग्रेस विरुद्ध सगळे डावे पक्ष अशा प्रकारची लढाई झाली आणि त्याच्यामध्ये काँग्रेसचा जवळजवळ पराभव झाला. म्हणजे काँग्रेस इतकी देशभर पक्की होती असताना पराभव झाला आणि तो पराभव झाल्यानंतर मग 1960 साली केंद्र सरकारनं हे मान्य करून आणि महाराष्ट्राला मुंबई देण्यासह महाराष्ट्र राज्याची 1 मे 1960 रोजी स्थापना झाली. त्यानंतरच्या काळामध्येही काही सगळ्याच घटकांचं भलं करावं म्हणून असे जे काही प्रयत्न चालू होते, यशवंतराव चव्हाण कैलासवासी यांनी अशा प्रकारची घोषणा त्यावेळेला एक लोकप्रिय अशी घोषणा केली होती की आपल्याला महाराष्ट्रामध्ये आता कृषी औद्योगिक समाज निर्माण करायचा आणि म्हणजे उद्योगधंद्यांची सुद्धा भरभराट झाली पाहिजे शेतीच्या बरोबरच, अशा प्रकारची घोषणा करून आणि त्या दृष्टीनं जी काही पावलं टाकली होती आणि त्यातून 51 साली पहिला साखर कारखाना हा लोणीला उभा राहिला आणि त्या अर्थानं आशेचा किरण किंवा हरित क्रांती 60च्या नंतरच्या दशकामध्ये ही लालबहादूर शास्त्रींच्या याच्याखाली नेतृत्वाखाली येत होती. तर अशा प्रकारचं जे काही हे टप्पे ओलांडत गेले तर त्या वेगवेगळ्या टप्प्यांच्या मधून त्या गरीब माणसाच्या किंवा शोषित माणसांच्या प्रश्नाकडं सत्तेवर आलेल्या लोकांनी लक्ष देताना जो गरीब माणूस तो वेगवेगळ्या मार्गानं चिरडला गेल्यानंतर त्याचा स्फोट व्हायचा आणि त्यातून संघटन उभं राहायचं आणि त्या टप्प्यांमधून गेलेला हा जो समाज आहे तो आजच्या याच्यावर जणू काही आपल्या आरक्षणाच्या मुळंच आरक्षण वेगवेगळ्या जमातींना दिलं आणि आम्हाला कमी मिळालं अशा प्रकारचा एक संघर्ष आपापसात आत्ता तरी सुरू आहे. आणि त्यातून एक मराठा समाजाचं आंदोलन जरांगे पाटलांच्या <clears throat> नेतृत्वाखाली उभं राहिले. हा जो काही जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाचं जे आंदोलन उभं राहिलंय त्याचा मधला एक टप्पा लाखा लाखांचे जे मोर्चे झाले मराठा समाजाचे तोही एक मोठा टप्पा होता. परंतु त्यातूनही समजा मराठा समाजाच्या हाताला काही लागलं नाही आणि त्याचं जे काही दारिद्र्य आहे ते वाढत चाललं. किंबहुना ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर राजकीय आरक्षणाचा खऱ्या अर्थानं हे केला होता. आता अलीकडं घटना तज्ज्ञांची जी काही यूट्यूबमधून जी काही मतं बाहेर येत आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की त्यावेळेला <clears throat> कुठल्याही समाजाला जातीवर किंवा अशा प्रकारचं आरक्षण किंवा नोकऱ्यांमध्ये आरक्षण द्यावं अशा प्रकारची घटनेमध्ये कुठेही बाबासाहेबांनी उल्लेख केलेला नाही. आरक्षण द्यावं ते राजकीय आरक्षण द्यावं, परंतु काही काळानं ते जातींच्या आधारावर आरक्षण द्यावं अशा प्रकारचा प्रवाह मान्य झाला आणि ज्या SC ST किंवा मागासलेल्या ज्या जाती असतील त्यांना ते आरक्षण देण्याचा निर्णय झाला. त्याप्रमाणे सरकारचा व्यवहार राहिला आणि हा सगळं होत असताना प्रामुख्यानं मराठा समाज हा शेतीवर अवलंबून असल्यामुळं आणि शेतीची हरित क्रांतीच्या काळामध्ये काहीशी प्रगती झालेली असल्यामुळं मराठा समाजानं या आरक्षणाकडे ढुंकून सुद्धा पाहिलं नाही. किंबहुना दुर्बल माणसांना जर हे आरक्षण मिळत असेल तर ते मिळायलाच पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेऊन त्याच्यामध्ये माझ्यासारखा एक अत्यंत गरीब छोट्या गरीब कुटुंबामध्ये मराठा समाजामध्ये जन्माला आलेला माणूस, मी दलितांना आरक्षण मिळावं म्हणून या चळवळीमध्ये सहभागी झालेला एक कार्यकर्ता आहे. आणि आजच्या परिस्थितीमध्ये म्हणून मी हा जो विषय आज घेतोय ते यासाठी की मधल्या काळामध्ये शोषणाची हत्यारं बदलून आणि शेतीमालाचे भाव पाडून, कारण मराठा समाज हा प्रामुख्यानं शेतीवर जगणारा समाज, मोठ्या संख्येनं असलेला समाज असल्यामुळं आणि शेतीची परिस्थिती काही प्रमाणात त्या काळामध्ये भाव वगैरे नसले तरी अन्नधान्याचं उत्पादन वाढून आणि बरी परिस्थिती निर्माण झाल्यामुळं आम्ही आरक्षणाच्या भानगडीत पडणार नाही, गरीब माणसांना मिळावं या अशा प्रकारची उदार भावनेनं हे सगळं मराठा समाजानं पाहिलेलं आहे. आणि ते 57च्या काळापासून मी पाहणारा असल्यामुळं मला ते सगळं माझ्या डोळ्यासमोर चित्र आहे.
हे आरक्षण, नोकऱ्यांचं आरक्षण मिळाल्यानंतर जे जे काही बदल होत गेले त्या बदलांचं परीक्षण कधीही मधल्या काळामध्ये किंवा 10-10 वर्षानं एक रिव्ह्यू करावा अशा प्रकारची इच्छा कोणालाही झाली नाही. आणि म्हणून ते साचत साचत आल्यानंतर आता जो काही उद्रेक होतोय त्या उद्रेकाचा परिणाम म्हणून या प्रश्नावर 7 न्यायाधीशांचं एक बेंच सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली जे तयार झालं, त्या 7 न्यायाधीशांच्या बेंचनं या संदर्भात, आरक्षणाच्या संदर्भात जो काही अलीकडंच काही दिवसांपूर्वी, अगदी थोड्या दिवसांपूर्वी जो निकाल दिलेला आहे तो अतिशय क्रांतिकारी निकाल मला वाटला. आणि म्हणून या संबंधीची मतं ही कुठंतरी एक मराठा समाजामध्ये जन्म घेतलेला एक छोटासा कार्यकर्ता म्हणून ती व्यक्त व्हावी, ती लोकांसमोर जावीत आणि लोकांसमोर जाण्यासाठीचं जे काही आज हे सोशल मीडियाचं किंवा अशा प्रकारचं जे साधन आहे त्यामार्फत जावीत, अशा हेतून मी आज तो या क्रांतिदिनी माझी मतं त्या संबंधात मांडतोय की इतक्या दिवस हा संबंध तडफडत असलेला गरीब माणूस, प्रामुख्यानं मराठा समाजाचं आंदोलनसुद्धा हे जरांगे पाटलांच्या सारख्या मराठवाड्यातल्या गरीब भागातल्या नेत्याच्या नेतृत्वाखाली उभं राहणं हा काही योगायोग नाही, परंतु मराठा समाजातले सुद्धा प्रस्थापित जे नेते आत्तापर्यंत झाले स्वातंत्र्यानंतर, त्यांनीही जातीचा वापर फक्त स्वतः सत्तेवर बसणं आणि आपली घराणेशाही टिकवणं किंबहुना सहकाराच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सुद्धा लुटणं यासाठीच वापर केला. आणि म्हणून या प्रस्थापित मराठ्यांच्यावरचा, मराठा नेत्यांवरचा विश्वास मराठा समाजाचा उडालेला असल्यामुळं जरांगे पाटलांच्या सारख्या एका दुर्बल भागातलं किंवा जो भाग दुष्काळानं पिडलेला आहे अशा भागातल्या नेत्याच्या पाठीमागं आपण उभं राहावं अशा प्रकारची एक चळवळ मराठा समाजामध्ये आता निर्माण झाली आणि ती चुकीची नाही. आणि म्हणून या सगळ्या प्रक्रियेमधून अत्यंत गरिबीच्या अवस्थेला पोहोचलेला की त्याची स्थिती म्हणजे सामाजिक वगैरे म्हटलं जातं, तर आज त्या मराठा समाजाची खेड्यापाड्यामध्ये अशी अवस्था आहे की प्रत्येक गावामध्ये 5-25 तरुण ग्रॅज्युएट झालेल्याच्या पुढचं शिक्षण घेतलेले सुद्धा त्यांना मुली मिळत नाहीत, त्यांना त्यांची लग्न होत नाहीत. इतका सामाजिकदृष्ट्या सुद्धा वाईट परिणाम या समाजावर झालेला आहे आणि त्याचा उद्रेक या आंदोलनामधून होतोय. आणि म्हणून याच्यावर उपाय म्हणून काय करावा, तर वेगवेगळे जरांगे पाटलांनी जो काही उपाय सुचवला आहे की OBC मधून सगळ्यांना आम्हाला त्या आरक्षण द्या वगैरे, आणि त्यातून मग असं येतंय की OBC आणि हे गरीब माणसांमध्ये सुद्धा आपापसात भांडणं होत आहेत. हे लक्षात आल्यानंतर हा सुप्रीम कोर्टाचा जो निकाल आहे तो निकाल एवढा क्रांतिकारी आहे की त्या निकालामध्ये जे काही 7 न्यायाधीश आहेत त्यांच्यापैकी गवई साहेब हे एक असे न्यायाधीश आहेत की ते शेड्यूल कास्ट याच्यामधून पुढे गेलेले आहेत. म्हणजे एका अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तसे म्हणजे ॲक्च्युली रक्ताचे वंशज जरी नसले किंवा ते प्रकाश आंबेडकर साहेब असले तरी पण ह्या गवई साहेबांनी जे काही 286 पेजेसचं निकालपत्र दिलेलं आहे, तर त्या निकालपत्राला 7 जजेसमधून किंवा 7 न्यायाधीशांमधून 5 न्यायाधीशांनी त्यांच्या निकालाला पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. आणि एका अर्थानं त्या निकालामध्ये असं सुतोवाच आहे की या आरक्षणामधून सुद्धा एक प्रकारचा म्हणजे त्यांनी शब्दप्रयोग तसा वापरला नाही तरी मी माझ्या दृष्टीनं असं म्हणतो की ज्या ब्राह्मणांच्या आणि ब्राह्मणा आणि शूद्र यांच्यामधली जी काही दरी होती त्या दरीच्या ऐवजी हे जसे प्रस्थापित मराठ्यांच्यामधून जसे एक नवब्राह्मण तयार झाले शोषण करणारे, तशाच प्रकारे ह्या आरक्षणामधून सुद्धा एक नवब्राह्मण समाज तयार झाला. तो अशा प्रकारे त्या ज्याला आरक्षण मिळतंय त्याच्याच घरात घेत राहिला आणि त्याच समाजातला फार मोठा वर्ग हा वंचित राहिला. आणि म्हणून याचा रिव्ह्यू केला पाहिजे आणि ज्यांना ते आरक्षण मिळालेलं आहे त्यांना त्या आरक्षणाच्या यादीमधून सर्वे करून त्यांना बाहेर काढलं पाहिजे. अशा प्रकारचा एक क्रांतिकारी निकाल ह्या 7 जजेसनी जो दिलेला आहे, तर त्या निकालाच्या पाठीशी जरांगे साहेबांनी मराठा समाजाला उभं करावं अशा प्रकारचा माझ्यासारखा मी त्यांना काही मार्गदर्शन करणारा किंवा परंतु मला जे काही आकलन होतंय त्यानुसार आपण जे काही धडपडतोय मराठा समाज त्याच्यातल्या गरिबीत, तर हे एका अर्थानं या सुप्रीम कोर्टानं दिलेल्या निकालाचा अर्थ असा आहे की कोणत्याही जातीतला असो, सगळ्यात जो गरीब असेल किंवा सगळ्यात जो शेवटच्या पायरीवर असेल त्याला आरक्षण मिळावं अशा प्रकारचा एक क्रांतिकारी निकाल जो काही दिलेला आहे, तर त्या क्रांतिकारी निकालाच्या पाठीशी सगळा मराठा समाजाला उभं करणं आणि त्यातून एक नवी क्रांती घडवणं, मला असं वाटतं की हा विचार जर जरांगे पाटलांनी स्वीकारला तर एका अर्थानं महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची क्रांती होईल की छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना एकत्र घेऊन आणि ज्याप्रमाणे आपलं हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचा प्रयत्न केला आणि ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे जातीपातीचे भेद असणार नाहीत, अशा प्रकारचा एक समाज निर्माण करण्याचा प्रयत्न आपल्या चातुर्यानं, आपल्या लढाईच्या कौशल्यानं छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केला. तशा प्रकारे या आरक्षणाच्या बाबतीमध्ये जी काही ओढाताण चालू आहे आणि प्रत्येकजण असं विचारतोय की असं काहीतरी जरांगे पाटलांवर सुद्धा अशा प्रकारचा एक डायरेक्ट इनडायरेक्ट आरोप होतोय की त्यांचा रोख फक्त फडणवीसांना शिव्या देण्यावरच आहे, पुन्हा तिथं जातीवर जातात की ते कदाचित ब्राह्मण असावा म्हणून त्यांना शिव्या जरांगे पाटील देतात की काय. तर असं काही नसून जरांगे पाटलांच्या प्रतिक्रिया फक्त त्यांनी मराठा समाजाला कोणीतरी शिवी देणारं किंवा कोणीतरी नाव ठेवणारं किंवा कोणीतरी त्या संघटनेला दुखावणारं अशा प्रकारचं जर वाईट शब्दात बोललं तर त्या शब्दाला प्रतिक्रिया म्हणून जरांगे पाटलांनी दिलेली आहे. आत्तापर्यंत त्यांनी स्वतःहून कोणालाही दुखावलेलं नाही. आणि असं असताना पण मला असं वाटतं की याच्यावर सर्वात मार्ग काढण्यासाठी जे काही हा सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे तो कोणावरही कोणत्याही जातीवर टीका टिप्पणी न करता तो निकाल अंमलात आणला पाहिजे आणि जो पक्ष अंमलात आणील त्या पक्षाच्या पाठीशी मराठा समाज आम्ही उभा करू अशा प्रकारचा. आणि तेही प्रस्थापित जे कोणी मराठा समाजातले जरी समजा असतील तरी प्रस्थापित आमदार खासदार यांना आम्ही उमेदवारी करून देणार नाही. सगळे नवे उमेदवार करून प्रस्थापितांच्या पासून वेगळे अशा प्रकारचे उमेदवार करून मराठा समाज, मग त्याच्यामध्ये अगदी मराठा समाजाला 2% जरी हे मिळालं, नोकऱ्या मिळाल्या तरीसुद्धा आम्ही समाधानी राहू. कारण की सगळ्या जातीतल्या कोणत्याही जातीतला असला तरी पहिल्यांदा जो शेवटचा आहे, जो सगळ्यात जास्त गरीब आहे, मग एक एक भटक्या विमुक्ताचे काही असतील, काही अमक्याच जातीतले असतील, काही 1000-1200 जाती जर आपल्या याच्यामध्ये आहेत ओबीसीमध्ये सुद्धा, तर कसं मोजणार? 2-3 जातींचा हिशोब करून फक्त हिशोब मांडला जातो की मग दलित मुस्लिम ओबीसी अशा प्रकारचे जर एकत्र आले तर सत्ता येऊ शकते वगैरे अशी जी गणितं मांडली जातात. तर अशी गणितं मांडण्याच्या ऐवजी सगळ्या जातींमधल्या गरिबाला जास्तीत जास्त गरीब असेल त्याला पहिल्या पंक्तीला बसता येईल अशा प्रकारचा विचार जर केला आणि त्याचं नेतृत्व जर मराठा समाजानं महाराष्ट्रातल्या केलं तर एका अर्थानं एक शिवाजी जन्माला आलेला नसला तरी सामुदायिकरित्या छत्रपती शिवाजींचा वारसा चालवण्याचं काम मराठा समाजानं केलं. आणि मला असं वाटतं की हा विचार सगळ्या देशामध्ये स्वीकारार्ह किंवा स्वीकारला जाऊ शकतो आणि म्हणून त्यात पुढाकार घेण्याचं काम जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजानं करावं. मला माहीत नाही जरांगे पाटील साहेबांकडं काही थिंक टँक वगैरे आहे का काय, जर समजा असं असतं तर कदाचित त्यांच्याशी संपर्क साधता आला असता. परंतु मी एकदा त्यांच्या अंतरवाली सराटीच्या मिटिंगला गेलो होतो, परंतु मला ते जिथं जेवायला सरपंचाच्या तिथे गेले होते त्या ठिकाणी मला दरवाजावर बसलेल्या लोकांनीच असं सांगितलं की राजकारणाचा विषय काढल्यानंतर त्यांना फार राग येतो. आणि माझं तर मत असं आहे की तुमच्या कुठल्याही मागणीसाठी मतांचा धाक, तुम्ही संघटित मतांचा धाक दाखवल्याशिवाय तुमच्या मागणीला काडीची आजच्या परिस्थितीमध्ये किंमत येणार नाही. आणि म्हणून तुम्ही सत्तेचं राजकारण करायला लाजायचं काहीच कारण नाही. सत्तेचं राजकारण आम्ही आमचे काही खिसे भरण्यासाठी किंवा असं जर केलं तर लोक आमचं बघून घेतील, कारण केलंय आतापर्यंत त्यांना सुद्धा लोक बहिष्कृत करतायत. तेव्हा या निमित्तानं एक अशा प्रकारची वर्गीय फाळणी जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वर्णलढ्याच्या नंतर त्याचं रूपांतर वर्गलढ्यामध्ये करण्याचं जे काही त्यांचं स्वप्न होतं आणि म्हणूनच त्यांनी त्यांच्या पक्षाचं नाव सुद्धा देताना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया म्हणजे जनतेचा सगळ्या पक्ष, गरिबांचा पक्ष, अशा प्रकारचं जे काही नाव त्यांनी ठेवलेलं होतं. आणि प्रामुख्यानं अनेक लोकांच्या बरोबर म्हणजे समाजवाद्यांच्या बरोबर वगैरे त्यांचे पत्रव्यवहार होते. ते डॉक्टर लोहियांना त्यांना जो काही शेवटचा त्यांनी श्वास सोडला त्याच्या आदल्या दिवशीच त्यांनी डॉक्टर लोहियांना पत्र लिहिलं होतं. हे मी एका समाजवादी नेत्याच्या पुस्तकात वाचलं. तेव्हा अशा प्रकारचं जे काही त्यांचं स्वप्न होतं, खऱ्याखुऱ्या गरिबांना न्याय मिळवण्यासाठी आपल्या ज्ञानाचा उपयोग व्हावा, आपल्या लढ्यांचा उपयोग व्हावा, ही बाबासाहेबांची जी अपेक्षा होती, घटनेचा उपयोग व्हावा, ती खऱ्या अर्थानं उपयोगात आणायची असेल तर मला असं वाटतं की कोणी ऐको न ऐको, जरांगे पाटलांनी मराठा समाज हा या सुप्रीम कोर्टाच्या निकालाच्या पाठीशी उभा करावा, तसा एक सर्व गरिबांचा पक्ष म्हणून त्याला पाहिजे तर नाव देऊन आणि एक पक्ष उभा करावा आणि त्याला मतदान लोकांनी करावं. सर्व मराठ्यांनी केलं तर त्याला सगळ्या थरातले गरीब पाठिंबा देतील. त्याचं कारण असं की अनेक ज्या अनुल्लेखित जाती आहेत ज्या कधी विचारातच घेतल्या जात नाहीत, त्यांचा विचारही कोणी करत नाहीत, ते सारे गरीब बारीक बारीक जातींमधले लोक हे तुमच्या या विचाराला पाठिंबा देतील आणि मराठा समाजाच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये एक नवी सत्ता, क्रांतिकारी सत्ता या मार्गाने येऊ शकते. अशा प्रकारचा एक माझ्या डोक्यात आलेला विचार हा लोकांसमोर जावा, प्रामुख्यानं मराठा समाजासमोर जावा असं मला वाटतं. आणि म्हणून हा जो 7 जजेसचा किंवा 7 न्यायाधीशांचा जो निकाल आहे त्याच्यामध्ये फार ओढाताण आणि प्रामुख्यानं चांगली गोष्ट अशी आहे की मुख्य न्यायमूर्ती चंद्रचूड साहेब आणि गवई साहेब हे दोन त्यातले प्रमुख हे महाराष्ट्रातले आहेत आणि त्यातल्या त्यात गवई साहेबांनी जे काही ते निकालपत्र 286 पानाचं दिलेलं आहे त्याची सगळ्याच न्यायाधीशांनीच नव्हे तर सगळ्या विचारवंतांनी सुद्धा प्रशंसा केलेली आहे. गवई साहेबांनी डॉक्टर बाबासाहेब महामानव बाबासाहेब आंबेडकरांची अनेक त्यांना कोट केलेला आहे त्या निकालपत्रामध्ये असं म्हटलेलं आहे. माझ्यासारख्यानं काही ते माझ्यासारख्याकडे कदाचित यायला ते लवकर येईल की नाही ते निकालपत्र, परंतु ते काही वाचलेलं नाही. आणि अशा प्रकारची एक संधी महाराष्ट्राला प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या नेतृत्व करायची आलेली आहे. या महाराष्ट्रामध्ये जे काही चढ उतार झाले त्यामध्ये प्रच्छन्नपणे काही गोष्टी दिसलेल्या आहेत. उदाहरणार्थ वसंतदादा पाटलासारख्या एका दूरदर्शी नेत्यानं त्या काळामध्ये गोरगरीब लोकांना किंवा प्रामुख्यानं शेतकऱ्यांना त्यांची मुलं डॉक्टर इंजिनियर या क्षेत्रामध्ये, ज्या क्षेत्रामध्ये जरा अधिक पैसे मिळण्याची शक्यता आहे, अशा क्षेत्रामध्ये शिकवायला संधीसुद्धा मिळत नाही, त्यांच्याकडे तेवढे पैसे नसतात, म्हणून साखर कारखान्यांना हे मेडिकल इंजिनिअरिंग कॉलेज काढायच्या परवानग्या दिल्या आणि या सगळ्या साखर कारखानदार मराठा समाजातल्या प्रामुख्यानं, कारण मराठा समाजाकडे साखर कारखानदारी प्रामुख्यानं आहे आणि त्यांनी मात्र ते कायदेशीरदृष्ट्या स्वतःच्या मालकीचे केले आणि त्याच्यावर आज हजारो कोटी रुपये कमावतायत. तर अशा प्रकारचं त्या स्वतःच्या जातीला सुद्धा लुटलं जातं हे अनुभव आहेत. तेव्हा जातीच्या आधारावर होणारं संघटन हे सुद्धा लुटीच्या विरुद्ध उपयोगी ठरू शकतं असा काही अनुभव नाही. आणि म्हणून जातीपातीच्या पलीकडे जाऊन जो कोणी गरीब असेल त्याला पहिल्या पंक्तीमध्ये बसायला मिळावं अशा प्रकारचा जो हा निकाल आहे सुप्रीम कोर्टाचा, त्याच्या पाठीशी, कारण मराठा समाज हा फार विचारी आहे, जे काही लाखा लाखाचे मोर्चे केले ते सुद्धा कुठेही हिंसेचं गालबोट न लागता केले आणि म्हणून किंवा सुरुवातीच्या काळामध्ये ओबीसींचा जो काही गवगवा झाल्यानंतर मंडल आयोग नेमल्यानंतर त्याही काळामध्ये मराठा समाजाने आम्हाला त्याच्यात सामील करून घ्यावं किंवा अशा प्रकारचा आग्रह किंवा आकांड तांडव केलं नाही. आणि म्हणून या समंजसपणामधूनच आत्ताचाही समंजसपणा आपल्याला किती मिळेल आरक्षण, कारण याच्यातून सुद्धा काहीच मिळणार नाही, कारण शिक्षण वगैरे या गोष्टी घ्यायला सुद्धा इतकी अडचण आहे आज मुलांची शिक्षण करायला आणि अशा परिस्थितीमध्ये हा जो क्रांतिकारी निर्णय आहे त्या क्रांतिकारी निर्णयाच्या पाठीमागं मराठा समाजाला जरांगे पाटलांनी उभं करावं. आणि माझी तर तयारी अशी आहे की नाही जरांगे पाटील साहेबांनी जर समजा तो विचार स्वीकारला तर मी माझ्या मतदारसंघापुरतं, विधानसभेच्या मतदारसंघापुरतं मी असं जाहीर करतो. माझं 86 वय आहे आता, या 86 वयापर्यंत मी जे काही लढलोय समतेसाठी, समाजवादी विचाराचा म्हणून मी सेवादलातून आलो आणि मला जे शेवटी सापडलं की तेलंगणामध्ये जे के चंद्रशेखरराव या माणसानं जे काही 14 साली राज्य त्यांच्या हातात घेतलं मतांच्या मार्फत आणि 22 साली आम्ही त्यांच्याकडे गेलो, त्यावेळेला शाहू फुले आंबेडकरांच्या स्वप्नातला शेतकऱ्यांचं राज्य म्हणजे काय असतं हे त्यांनी दाखवलं. त्यांचा पराभव जरी या निवडणुकीत झाला असला तरी माझं त्यांच्याबद्दलचं मत अशा प्रकारचं चांगलंच झालेलं आहे. आणि म्हणून असं मॉडेल घेऊन देशभर ते करावं किंवा ह्या जो काही आता न्यायाधीशांनी जो काही निकाल दिलेला आहे त्या निकालाचा आरक्षणाच्या मार्फत नोकरी, आरक्षणातून नोकरी मिळावी, नुसतं राजकीय आरक्षण नाही तर नोकरी मिळावी आणि त्यातून त्याचं अर्थकारण बदलावं या हेतूनं जे काही नोकऱ्यांमध्ये आरक्षण दिलेलं आहे ते कोणत्याही जातीला जरी मिळालं तरी चालेल, त्यात मराठा समाज दुःखी होणार नाही, त्याला त्याचा आनंदच मिळेल. अशा प्रकारचं मराठा समाजातल्या सुद्धा लुटल्या जाणाऱ्या समाजाला सुद्धा आनंद देणारं धोरण सुप्रीम कोर्टानं घेतल्यामुळं त्याला पाठिंबा द्यावा आणि त्या नावानं पक्ष काढून आणि त्या ठिकाणी हे करावं. आणि म्हणून मग मी असं सुरुवातीला जे म्हटलं की माझ्या मतदारसंघापुरतं तरी ज्या पक्षाचा उमेदवार किंवा जो पक्ष हे सुप्रीम कोर्टाचा निकाल मान्य करील त्या पक्षाच्या बाजूनं मी माझ्या या अकोले तालुक्यातलं खरं म्हणजे आदिवासी राखीव सीट आहे, तरीसुद्धा माझ्यापुरता हा निर्णय मी जाहीर करतो की सुप्रीम कोर्टाच्या निकालाच्या पाठीशी जो उमेदवार आणि जो पक्ष पाठीशी राहील त्याचा मी प्रचार करणार आहे. मी त्या दिवशी शरद पवार साहेबांच्या एका सभेचा अध्यक्ष झालो होतो, तरी पण मी तो निर्णयसुद्धा जर त्यांनी स्वीकारलं नाही हे सुप्रीम कोर्टाचा निकाल, तर मी तो बदलून सुद्धा जो कोणी स्वीकारील त्याच्या पाठीमागं मी या विधानसभेचा प्रचार करील. अशा प्रकारचं माझ्यापुरतं मी हे जाहीर करतो आणि पुन्हा एकदा जरांगे पाटील साहेबांना विनंती करतो की जर तुम्ही याचा तुमचे काही सल्लागार किंवा अशा प्रकारचा थिंक टँक जर असेल तर त्यांच्याबरोबर चर्चा करावी. कारण मला तिथपर्यंत यायला सुद्धा, मी इतका गरीब माणूस आहे की मला तिथपर्यंत यायला सुद्धा गाडी वगैरे अशा प्रकारचा खर्च करणं परवडणारं नाही. आणि म्हणून हा जर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचला तर मराठा समाजानं या बाबतीमध्ये विचार करावा आणि तुम्ही त्या पक्षाचं नेतृत्व करावं अशा प्रकारची जरांगे पाटलांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.